मागच्या भागात आपण पाहिलं की दोन्ही सूनबाई तयार झाल्या आणि पूजाविधीसाठी गेल्या. रसिका मात्र मन लावून बसू शकली नाही. तिच्या मनात फक्त लग्नाची रात्र आणि अनोळखी नवरा याचेच विचार होते. तिला राग आला होता. एका दिवसात एवढा बदल अपेक्षित करणं योग्य आहे का? सगळ्यांना माहिती आहे की तिचं लग्न कसं झालं, तरीही तिच्याकडून एवढ्या भावनिक अपेक्षा? तिला ओरडून सगळ्यांना सांगावंसं वाटत होतं की मी बाहुली नाही. पण वडिलांचा आणि बहिणीचा हसता चेहरा पाहून तिने स्वतःला शांत केला. दरम्यान अक्षय तिथे आला आणि सर्वांसोबत जेवणात सामील झाला, पण अभि मात्र आला नाही. पुन्हा एकदा रसिका नाराज झाली. त्याच्या आईने विचारलं, अभि कुठे आहे रे? आई, तो बिझनेस कॉलवर आहे, त्यामुळे तो आपल्यासोबत जेवण घेऊ शकणार नाही. त्याने मला सांगितलं की त्याचं जेवण खोलीत पाठव, असं अक्षय म्हणाला. आईने काही न बोलता त्याचं जेवण खोलीत पाठवून दिलं. रसिकाला त्याच्या वागणुकीचा राग आला. तिला वाटलं की तो मुद्दाम असं वागत आहे, तो सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय असं तिचं मत झालं. तिने स्वतःला विचारलं, मग त्याने लग्नाला होकार का दिला? त्याची आई म्हणाली होती की तो खूप तुटला आहे, कोणत्याही मुलीशी लग्न करायला तयार नाही. मग माझ्याशी का केलं? त्याने नकार दिला असता तर मी तरी वाचले असते. थोड्या वेळाने रसिका आणि सौम्या घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेऊन त्यांच्या त्यांच्या खोल्यांकडे गेल्या. अभिची खोली दुसऱ्या मजल्यावर होती. रसिका तिथं थोडी घाबरतच गेली. आता तरी तिला त्याला पाहता येईल असं वाटलं. तिने देवाकडे धीर मागितला. त्याची खोली मोठी आणि सुंदर होती. जास्त सजावट नव्हती, पण खूप नीटनेटकी होती. अटॅच बाल्कनीमुळे ती अधिकच सुंदर वाटत होती. खोली फुलांनी आणि सुगंधी मेणबत्त्यांनी सजलेली होती. जर ती नेहमीच्या मूडमध्ये असती तर ही सजावट तिला खूप आवडली असती, पण आत्ता तसं वाटत नव्हतं. तिच्या नजरा खोलीत त्याला शोधत होत्या, पण तो कुठेच दिसत नव्हता. तिने बाल्कनीत जाऊन पाहिलं, पण तिथंही तो नव्हता. दुर्दैवाने रसिकाचं लक्ष बाथरूमकडे गेलंच नाही. बाल्कनीतला गार वारा तिचं मन शांत करत होता. तिथं अनेक फुलझाडं होती आणि खूप सुंदर दृश्य होतं. क्षणभर ती सगळं विसरून त्या सौंदर्याचा आनंद घेऊ लागली. तिने डोळे मिटून शांत बसण्याचा प्रयत्न केला. अचानक लाईट गेली आणि ती भयंकर घाबरली. काही मिनिटांपूर्वीचा गोडसा अनुभव आता भयंकर वाटू लागला. आकाशात चंद्रही नव्हता. तिने ठरवलं की आत जावं आणि त्याची वाट पाहावी. ती त्याच्याशी बोलायचं ठरवत होती की त्याने माझ्याशी लग्न का केलं. ती चालू लागली आणि अचानक तिचा पाय जमिनीवर पडलेल्या काहीतरी वस्तूवर लागला आणि ती डगमगली. तिने आपल्या मोबाईलचा टॉर्च ऑन केला आणि वाट शोधत चालू लागली. अचानक तिच्या समोर कुणीतरी येताना दिसलं. तिने पटकन टॉर्च त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर मारला आणि जसं तिने त्याचा चेहरा पाहिला तशी ती घाबरून किंचाळली आणि क्षणात बेशुद्ध पडले. रसिका, रसिका, काय झालं ग? डोळे उघड.
पप्पा, तिचे वडील सुंदरम डोळ्यात पाणी घेऊन म्हणाले. अभि, सौम्या, अक्षय, जानकी आणि बाकीचे सगळे तिथे चिंतेने उभे होते. अभि, काय झालं तिला? ती बेशुद्ध का झाली? जानकीने विचारलं. आई, मी अंघोळ करून बाहेर आलो तेव्हा ती बाल्कनीत बसून हवामानाचा आनंद घेत होती. अचानक लाईट गेल्यावर ती आत येण्यासाठी निघाली आणि अचानक तिने काहीतरी पाहिलं. ती किंचाळली आणि बेशुद्ध झाली. मग मी तिला इथे आणलं, अभिने काळजीने सांगितलं. माझ्या मते ती अंधाराला घाबरली असावी. काळजी करू नकोस, डॉक्टर येत आहेत, त्याची आई म्हणाली. डॉक्टर आले आणि तपासणी केली. त्यांनी सांगितलं ती खूप अशक्त आहे आणि तिला खूप मानसिक ताण आहे. कदाचित अचानक लग्न झालं म्हणून घाबरली असेल. तिला वेळ द्या, ती बरी होईल. महत्त्वाचं म्हणजे ती नीट जेवत नाहीये. मी तिला इंजेक्शन देतो. तिला आज रात्री आराम हवा आहे. डॉक्टर निघून गेले. सगळे रसिकासाठी चिंतेत होते. हो, ती मला म्हणाली होती की लग्नाच्या रात्रीची भीती तिला वाटते, पण मला वाटलं नव्हतं की एवढं गंभीर होईल, सौम्याने थोडंसं संकोचात सांगितलं. सगळे तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. सौम्या, तू मला आधी सांगितलं असतंस तर मी तिच्याशी बोललो असतं. या सगळ्या गोष्टी प्रत्येक लग्न झालेल्या स्त्रीसाठी असतात. आता बघ काय झालं, तिची सासू चिडून म्हणाली. सौम्या गप्प राहिली. तिला वाईट वाटलं. आई, मला या रूढींवर विश्वास नाही. ती बरी होईपर्यंत, आपल्या घराशी जुळेपर्यंत तिच्यावर दबाव आणू नका, अभि ठामपणे म्हणाला. सगळेच त्याच्या बोलण्यावर थबकले. पण अभि, तुम्हा दोघांचं आता लग्न झालंय. तुमचं नवं आयुष्य सुरू करायला हवं ना, त्याची आई म्हणाली. आई, नव्या आयुष्याची सुरुवात म्हणजे तिच्या इच्छेविरुद्ध काहीतरी करणे आहे का? ती अजून खूप लहान आहे, अजून कॉलेजला जाते. तिच्या मनाने ती अजून तयार नाही लग्नासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज सकाळपर्यंत तिला तिच्या लग्नाची कल्पनाही नव्हती. तिची परिस्थिती समजून घ्या. ती खूप थकली आहे, अशक्त आहे, घाबरली असेल. मला तिला आनंदी करायचं आहे, घाबरवायचं नाही, असं म्हणत अभिने सगळ्यांना शांत केलं. त्याची आई हताश होऊन खोलीबाहेर गेली. सौम्या आणि तिचे वडील अभिच्या काळजीपूर्वक वागण्याने खुश झाले. सौम्याने त्याचे आभार मानले, पण अभिने तिला नकार दिला की आजचा दिवस त्यांच्या लग्नाचा पहिला दिवस आहे, असं म्हणत त्याने सौम्या आणि अक्षयला त्यांच्या खोलीत जाण्यास सांगितलं. त्यांनी मान डोलावली. सुंदरमने अभिचा हात पकडत त्याचे आभार मानले. त्याने सांगितलं, आजपर्यंत मी तुमचं लग्न कसं होईल याची चिंता करत होतो, पण आता मला शांतता वाटते, कारण मला माहीत आहे तू तिची नीट काळजी घेणार. अभिने स्मित हास्य करत त्यांना खात्री दिली की तो तिची काळजी नेहमीच घेईल. सुंदरम आनंदाने खोलीबाहेर गेले. सर्वजण निघून गेल्यानंतर अभिने खोलीचे दार बंद केले आणि रसिकाजवळ आले. ती निष्पाप मुलीसारखी झोपलेली पाहून त्याच्या ओठांवर हसू उमटलं. त्याला काल रात्री तिच्याशी झालेली पहिली भेट आठवली. त्याने तिचा हात हातात घेत म्हणाला, जेव्हा मी तुला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा मी कधीच विचार केला नव्हता की आपलं लग्न होईल. एका दिवसात सगळं बदललं, पण मी खूप आनंदी आहे की तू मला स्वीकारलंस. आज तू माझ्या कुटुंबाला अपमान आणि वेदनेपासून वाचवलंस. यासाठी मी तुझं आयुष्यभर ऋणी राहीन. मी वचन देतो की तुझ्या आनंदासाठी मी नेहमी तुझ्या पाठीशी उभा राहीन. तुला कधीच त्रास होऊ देणार नाही. त्याने तिच्या डोक्यावरून हात फिरवला, तिला पांघरून टाकलं आणि आपल्या ऑफिसच्या कामासाठी बसला. दुसऱ्या दिवशी सकाळी रसिकाची झोप उघडली. डोकं जड झाल्यासारखं वाटत होतं. ती एका बाजूला वळली आणि तिला काल रात्री घडलेली घटना आठवली. पण त्यानंतर काय झालं ते आठवत नव्हतं. तिला इतकंच आठवत होतं की तिने कोणीतरी पाहिलं आणि घाबरून खाली पडली. तो माणूस कोण होता? त्याने मला घाबरवलं. तो रात्रीच्या वेळी इथं का आला होता? की मी काहीतरी कल्पना केली? अशा अनेक प्रश्नांनी तिचं डोकं फिरू लागलं. ती बेडवरून उठली आणि खोलीत नजर फिरवली. ती एकटीच होती. टेबलावर एक लॅपटॉप होता. कदाचित तो अभिचाच असावा असं तिला वाटलं. पण तो कुठं आहे? इतक्या सकाळीच निघून गेला का? तो कसला माणूस आहे? कालच आमचं लग्न झालं. मी आजारी होते त्यानंतर. तरीही त्याला माझ्याशी बोलायची किंवा भेटायची इच्छा नाही. तो माझी सहनशक्ती तपासत आहे असंच वाटतं. देव जाणे त्याच्यासोबत कसं जगायचं. असं म्हणत रसिका वैतागली. ती फ्रेश होण्यासाठी वॉशरूममध्ये गेली. ती खूप थकली होती म्हणून अंघोळ केली आणि एक साधा कुर्ता, लेगिंग घालून परत आली. ओले कपडे वाळत घालण्यासाठी ती बाल्कनीकडे गेली. तेव्हा तिला अचानक कोणीतरी तिथं उभं असल्याचं दिसलं. क्षणातच तिच्या लक्षात आलं की कदाचित तोच अभि असावा. अनोळखीपणे तिला त्याला पाहण्याची उत्सुकता वाटली. त्याचवेळी त्याचंही तिच्याकडे लक्ष गेलं आणि त्याने तिच्याकडे हसून पाहिलं. ती हादरली. तोच होता जो तिने काल रात्री पाहिलं होतं. गुड मॉर्निंग रसिका, कशी आहेस आता? अभिने विचारलं. तो परत इथं? आणि तीच काल ऐकलेला आवाज म्हणजे म्हणजे तोच तिचा नवरा आहे. काल खरंच तिचं त्याच्याशी लग्न झालं. हे सगळं पाहून तिचं जगच कोसळल्यासारखं झालं. तिला नीट उभंही राहता येईना. ती डगमगली. अभिनय पटकन पुढे जाऊन तिला सावरलं. तो काळजीने तिच्याकडे पाहत होता, पण ती त्याचा चेहरा इतक्या जवळून पाहून खूप अस्वस्थ झाली. तिने डोळे बंद केले, पण अभिला वाटलं ती लाजते. तो हसून म्हणाला, एका दिवसात किती वेळा पडशील ग? सांग, म्हणजे मी तुला वाचवायला तयार राहीन. त्याच क्षणी रसिकाचा संताप झाला. तिने त्याच्या मिठीतून सुटून घेतलं आणि खोलीत धावत गेली. ती थेट त्यांच्या बेडरूममध्ये आली आणि रडून पडायच्या तयारीत होती. अभि पण मागोमाग तिथं पोहोचला. सॉरी, मी फक्त मजा करत होतो. मला तुला अपमान करायचा हेतू नव्हता. मला माफ कर रसिका, असं म्हणत तो तिच्या खांद्याला स्पर्श करणार होता. इतक्यात कुणीतरी दार ठोठावलं. रसिका, रसिका उठलीस का गं? दार उघड. सौम्याचा आवाज बाहेरून ऐकू आला. हे ऐकून अभिने पुढे जाऊन दार उघडलं.
रसिका, कशी आहेस? ठीक आहेस ना? सौम्याने विचारलं. रसिकाने फक्त मान हलवली. ती अजूनही धक्क्यात होती. ती काही बोलत नव्हती. सौम्याने विचारलं, काय झालं तुला? तेव्हा अभिने सांगितलं की ती अजून थोड्या वेळापूर्वीच उठली आहे. सौम्याने सांगितलं की आज सकाळी मंदिरात जायचं आहे, म्हणून तिने रसिकासाठी साडी आणि दागिने आणले. रसिकाने काही न बोलता ते घेतले आणि बाजूला ठेवले. सौम्या तिला लवकर यायला सांगून निघून गेली. सौम्या बाहेर पडताच रसिकाने अभिला सांगितलं की तिला कपडे बदलायचे आहेत. त्याने तिला शांतपणे उत्तर दिलं, काही लागलं तर मला बोलाव, असं म्हणत तो लगेच बाहेर गेला. रसिकाने बेडरूमचं दार बंद केलं आणि बाथरूममध्ये गेली. तिने शावर चालू केला आणि त्याखाली जोरजोरात रडू लागली. सगळं संपलं. माझी सगळी स्वप्न चुरगळली गेली. माझं असं लग्न व्हावं असं मी कधीही कल्पनाही केली नव्हती. माझं आयुष्यच उद्ध्वस्त झालं. माझ्या राजकुमाराबद्दल मी स्वप्न पाहिलं होतं. देखणा सुंदर नवरा मिळेल असं वाटलं होतं, पण काय मिळालं मला? पहिल्यांदा त्याला पाहिलं तेव्हा मी घाबरलेच होते. असा चेहरा, जळालेले व्रण, त्या जखमा, कसं राहायचं त्याच्यासोबत आयुष्यभर? कसं सहन करायचं त्याचा जळलेलं रूप? हे असा अन्याय माझ्यासोबतच का? माझा दोष तरी काय होता? म्हणत रसिका भिंतीला टेकून बसली आणि जोरात रडू लागली. देवा, तूच माझं सगळं सुख हिरावून घेतलंस. माझं काय चुकलं होतं? प्रत्येक मुलीसारखं मीही सुंदर नवऱ्याची स्वप्न पाहिली होती. तेच चुकलं का माझं? माझ्या स्वप्नांचा काहीच अर्थ उरला नाही. ती डोकं गुडघ्यावर ठेवून रडत होती. किती वेळ ती तशीच बसून राहिली तिलाही कळलं नाही. ती तिच्या दुःखाचं ओझं अश्रूंमध्ये मोकळं करत होती. रसिका, रसिका, ऐकतेस का? तू ठीक आहेस ना? अभि बाहेरून काळजीने आवाज देत होता. खूप वेळ झाला तरी रसिका बाहेर आली नाही, म्हणून त्याला वाटलं काही बरं नसावं. पुन्हा ती बेशुद्ध तर झाली नसेल ना? रसिकाने त्याचा आवाज ऐकला आणि तिच्या विचारातून बाहेर आली. तिला कळेना काय करावं, उत्तर द्यावं की नाही. तिला अभि आणि त्याच्या घरच्यांवर खूप राग आला होता. तिचं आयुष्य त्यांनी उद्ध्वस्त केलं होतं. तिला त्याचा चेहरा आठवला. पूर्णपणे जळालेला, व्रणांनी भरलेला चेहरा, कान, मान सगळीकडे जळाल्याच्या खुणा. सामान्य चेहरा तर दूरच, तो दिसायलाच भयंकर वाटायचा. म्हणूनच तर त्याचं आधीच लग्न मोडलं होतं. आधीच्या दोन लग्नात वधू पळून गेल्या होत्या आणि मग तिच्या बहिणीचं लग्न मोडू नये म्हणून त्याच्या घरच्यांनी तिला जाळ्यात अडकवलं. किती नीचपणा केला त्यांनी. लग्नाच्या नावाखाली फसवणूक केली. ती पुन्हा रडू लागली. नाही, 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 त्यांनी मला फसवलं नाही, मीच स्वतःला फसवलं. तेव्हा त्यांनी मला त्याचे फोटो दाखवले होते, पण मी पाहायलाच नकार दिला. माझी चूक होती ती. मीच स्वतः अडकले या लग्नात. पण लगेचच ती विचार करू लागली. समजा मी फोटो पाहिला असता तरी काय बदलणार होतं? काहीच नाही ना. कारण शेवटी बहिणीचं लग्न वाचवायचं होतं आणि माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हताच. त्याच्या घरच्यांनी खूप हुशारीने तिच्या कुटुंबाला भावनिकदृष्ट्या खेळवलं होतं. त्यांना तिच्या भावना महत्त्वाच्या वाटल्या नाहीत. त्यांना जे हवं होतं ते मिळालं.
रसिका, रसिका. दारावर जोरात टकटक झाली. ऐकतेस का तू? तू ठीक आहेस का? मी आत येऊ का? अभिने पुन्हा काळजीने विचारलं. रसिकाने त्याचा आवाज ऐकला पण शांतपणे रडतच राहिली. तिने काहीच उत्तर दिलं नाही. काही वेळानंतर अभिला रसिकाची खूप काळजी वाटू लागली. त्यामुळे त्याने दार तोडण्याचा प्रयत्न केला, पण तोडायच्या आधीच रसिकाने दार उघडलं आणि त्याला आत येऊ दिलं. तो खूपच चिंतेत दिसत होता. रसिका, तू ठीक आहेस ना? तुला इतका वेळ लागला कपडे बदलायला? मला भीती वाटू लागली होती, असं म्हणत त्याने तिचे हात पकडले. ती नाराज झाली होती, पण बहिणीच्या आयुष्याचा विचार करून तिने स्वतःला सावरलं. हो, मी ठीक आहे. अंघोळ करत होते आणि साडी नेसायला वेळ लागला, असं सांगत ती थोडा वेळ थांबली आणि मग म्हणाली, पण एक सांगा, तुम्हाला माझी इतकी काळजी का वाटली? असं तिने उपरोधाने विचारलं. अभिला तिचा उपहास जाणवला नाही. रसिका, हे काय विचारतेस तू? तू माझी पत्नी आहेस, तुझी काळजी वाटणं साहजिक आहे, असं त्याने म्हटलं. त्याने तू माझी पत्नी आहेस हे म्हटलं तेव्हा तिला चीड आली. तिच्यासाठी हे लग्न म्हणजे एक सापळा होतं. ती अजूनही हे नातं स्वीकारायला तयार नव्हती. ती शांतपणे त्याच्या हातातून स्वतःचे हात सोडवून बाजूला सरकले. खरंच तुम्हाला माझी काळजी वाटते? रसिकाने पुन्हा उपरोधाने विचारलं. अभि गोंधळला आणि म्हणाला, तू असं का विचारतेस? रसिकाने थेट उत्तर दिलं, कारण मला वाटलं होतं तुम्हाला फक्त स्वतःचीच काळजी आहे. अभि अजून गोंधळून गेला. म्हणजे काय? मला फक्त स्वतःचीच काळजी आहे असं म्हणतेस? रसिका थोडंसं हसून म्हणाली, म्हणजे असं, काल जे काही तुझ्यावर घडलं त्यानंतर मला वाटलं तू फक्त स्वतःबद्दलच विचार करत असशील. तुझी वधू पडून गेली, लग्न मोडलं, सगळ्यांसमोर अपमान झाला आणि म्हणे तुझं मन तुटलं. म्हणून मला वाटलं तू यातून बाहेर पडायला वेळ घेत असशील आणि लग्नानंतर एकदाही तू कुठे दिसला नाहीस, त्यामुळे वाटलं तुला स्वतःचीच काळजी जास्त आहे. अभिच्या मनात कालच्या आठवणी परत आल्या, पण तो शांतपणे म्हणाला, मी असा माणूस नाही की मी आयुष्यातील वाईट गोष्टींचा विचार करत बसतो. जर तसंच केलं तर संपूर्ण आयुष्य त्या दुःखात गेलं असतं. म्हणून मी नेहमी घडलेल्या गोष्टींमध्ये सकारात्मकता पाहण्याचा प्रयत्न करतो. रसिकाला त्याचं उत्तर थोडं वेगळं वाटलं. अभि तिच्याकडे हसत पाहत जवळ गेला. तिचा हात पकडला आणि तिला बेडवर बसवलं. माझं लग्न ज्याच्याशी मोडलं तिचा विचार का करू? त्याऐवजी ज्याने मला स्वीकारलं आणि माझ्याशी लग्न केलं तिचा विचार करणं जास्त योग्य आहे ना? मग मी स्वतःबद्दल का काळजी करावी? असं अभि म्हणाला. रसिकाला त्याचं हे समाधानकारक बोलणं खटकलं. तिला वाटलं त्याने तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि आता तो स्वतः आनंदी आहे. काल मी एका महत्त्वाच्या व्यक्तीला भेटायला गेलो होतो, म्हणून लग्नानंतरचे विधी मी चुकवले, त्याबद्दल मला खंत आहे. पण सध्या मला फक्त तुझी काळजी वाटते, कारण काल तू बेशुद्ध झाली होतीस आणि डॉक्टरांनी सांगितलं की तू खूप अशक्त आहेस. म्हणून मी फक्त एवढंच म्हणतो की तू नीट जेव आणि स्वतःची काळजी घे, असं तो शांतपणे म्हणाला. रसिका गप्प झाली. अभि तिच्या जवळ गेला. तिचा चेहरा आपल्या हातांनी धरला. डोळ्यात डोळे घालून म्हणाला, तू जे केलंस त्याबद्दल खूप आभारी आहे. त्यांचं दोघांची नजरानजर झाली. रसिकाने त्याच्या डोळ्यात पाहिलं. काही क्षणांनी तिला कळालं नाही की काय झालं, पण ती थोडी लाजली आणि नजरेने खाली पाहिलं. अभि हसून म्हणाला, काळजी करू नकोस, इथे तुला कोणी त्रास देणार नाही. हे घर तुझं आहे. तू इथे तसंच राहू शकतेस जसं लग्नाआधी तुझ्या घरी राहत होतीस. हळूहळू तू इथे सहज होशील. काही लागलं तर मला सांग, मी आणून देईन. माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं याबद्दल माफी मागायची सोडून तू माझ्या असहाय्यतेवर कृतज्ञतेचं पांघरूण घालतोस. तुझं बोलणं कितीही गोड असलं तरी मी परत एकदा तुझ्या जाळ्यात अडकणार नाही, असा रसिकाने मनातच विचार केला. तिने त्याचे हात बाजूला केले आणि काहीही न बोलता तिथून उठून गेली. अभिने त्याचं फारसं मनावर नाही घेतलं आणि मंदिरात जाण्यासाठी तयार व्हायला लागला. दरम्यान रसिकाने ठरवलं होतं की ती तिचं दुःख लपवेल आणि घरच्यांसमोर सगळं काही ठीक आहे असं वागेल. तिला माहीत होतं की जर तिने त्रास दर्शवला तर तिच्या वडिलांना दुःख होईल आणि बहिणीला अपराधी वाटेल. तिला अभिची काळजी समजली नाही. उलट तिला वाटलं की तो फक्त बनाव करतोय तिला मूर्ख बनवण्यासाठी. ती अजूनही त्याला आणि त्याच्या घरच्यांना माफ करण्याच्या मनस्थितीत नव्हती. तिने ठरवलं की योग्य वेळ आल्यावर ती हे लग्न सोडून देईल, पण त्याआधी तिने अभिला आणि त्याच्या घरच्यांना एक चांगला धडा शिकवायला ठरवलं. तोपर्यंत तिने नाटक करायचं ठरवलं, सगळ्यांसमोर खोटं हसणं आणि शक्य तितकं अभिचं टाळणं. दोघंही अभि आणि रसिका तयार होऊन खाली हॉलमध्ये आले तेव्हा आधीच सगळे तिथे जमले होते. त्याच्या आईने रसिकाला विचारलं, रसिका आता कशी आहेस? रसिकाने हलकसं मान हलवून सांगितलं, बरी आहे. आणि त्यानंतर काही न बोलता ती तिथून निघून गेली. तिने पाहिलं की तिची बहीण सौम्य आणि दीर अक्षय दोघंही नाश्ता करत होते. ती त्यांच्याजवळ गेली आणि विचारलं, बाबा कुठे आहेत? सौम्याने सांगितलं, ते आपल्या गावाला गेले आहेत, आपल्यासाठी सगळं तयार करण्यासाठी. हे ऐकून रसिकाच्या मनाला खूप लागलं. बाबा काही न सांगताच निघून गेले याचा तिला राग आला आणि दुःखही. सौम्याने सांगितलं, बाबा आपल्या रूममध्ये आले होते तुला भेटायला, पण तू तेव्हा औषधांमुळे गाढ झोपली होतीस. रसिकाच्या पोटात कावळे ओरडू लागले, कारण टेबलवर गरम गरम नाश्ता होता. ती स्वतःसाठी अन्न वाढणार होती तेवढ्यात तिच्या सासूबाईंनी तिला थांबवलं. रसिका, आज तुला एक विशेष पूजा करायची आहे, म्हणून उपवास ठेवावा लागेल, त्यामुळे तू नंतर जेव, असं सांगितलं. हे ऐकून रसिकाला वाईट वाटलं, पण ती फक्त ठीक आहे असं म्हणाली आणि टेबलपासून उठून बाहेर निघून गेली. सौम्या आणि अक्षय तिच्याकडे पाहतच राहिले. सौम्याला खूप वाईट वाटलं. तिला माहीत होतं की रसिका उपाशी राहू शकत नाही. अक्षयने आपल्या आईला विचारलं, आई आपण सगळे नाश्ता करत आहोत, मग रसिकाने का नाही? सौम्या देखील सून आहे, ती तर नाश्ता करते. आई म्हणाली, मी देवाला नवस केला होता की अभिचं लग्न झाल्यावर एक विशेष पूजा करेन, कारण त्याच्या लग्नात खूप अडथळे आले होते. म्हणून अभिची पत्नी म्हणून रसिकाने ही पूजा करणं गरजेचं आहे. ही पूजा त्यांच्या भल्यासाठी आहे. मी तुझ्यासाठी असा नवस केला नव्हता म्हणून सौम्या उपवास करत नाही आणि तिला खायला दिलं.
आई, तुला माहिती आहे ना ती आजारी आहे, मग असा उपवास का लावतेस? तिला औषध घ्यायची आहेत, उपाशी राहून कसं होईल? असं अभिने थोडं त्रासून विचारलं. त्याच्या आईने गोंधळून सांगितलं, मी काही क्रूर सासू नाही रे, ही फक्त एक धार्मिक विधी आहे, फक्त काही तासांचा आहे, त्यानंतर मी स्वतः तिच्यासाठी अन्न बनवेन. ती आपल्या निर्णयावर ठाम होती, त्यामुळे अभि काहीच करू शकला नाही. त्याच्या आईने त्याला सांगितलं, तू तरी तुझा नाश्ता करून घे लवकर. तेव्हा अभिने सरळ नकार दिला. ती माझ्यासाठी आणि आपल्या भल्यासाठी उपवास करत आहे, मग मी कसा जेवू? मी देखील पूजेनंतरच अन्न घेईन, असं सांगून तो तिथून निघून गेला. त्याच्या आईला आश्चर्य वाटलं. तेवढ्यात सौम्या आणि अक्षय एकमेकांकडे पाहून हसले. रसिकाच्या मनात खूप उलथापालथ सुरू होती. राग, दुःख आणि आता उपाशीपणाही. तिला सासूबाईंचं सततचं कठोर आणि असंवेदनशील वागणं असह्य वाटू लागलं होतं. ती पोटावर हात ठेवून बसली. ती खूप उपाशी होती म्हणून थोडंसं पाणी प्यायलं. तेव्हाच अभि तिथे आला आणि तिला एक ग्लास दूध दिला. रसिका चिडली आणि त्याचं दूध नाकारत म्हणाली, मला काही नको. अभिने त्याच्या आईच्या वागणुकीचं समर्थन करत तिला समजावण्याचा प्रयत्न केला, पण तिने त्याचं ऐकूनही न ऐकल्यासारखं केलं आणि थेट कारमध्ये जाऊन बसली. अभिच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. तेव्हाच सौम्या, जी हे सगळं पाहत होती, तिने अभिला सांगितलं, ती उपाशी राहिले ना की लगेच चिडते. ती फार वेळ उपाशी राहू शकत नाही. तिच्या वागणुकीचा गैरसमज करून घेऊ नकोस. अभिने हलकं हसून उत्तर दिलं, मला समजतंय, ती थोडी चिडलेली आहे, काही हरकत नाही. दोन्ही जोडपी एकत्र त्या विशेष पूजेसाठी मंदिरात गेली. सौम्या आणि अक्षयने आनंदाने क्षण शेअर केले. अभिने रसिकाशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तिने ते झोपलेली असल्याचा बहाणा केला. सौम्या आणि अक्षय आधी बसले पूजा करण्यासाठी आणि मग अभि आणि रसिका. रसिकाला त्या पूजेत अजिबात रस नव्हता, कारण ती नवविवाहित जोडप्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी होती. ती तर या लग्नातून बाहेर पडायची वाट पाहत होती, म्हणून मुद्दाम तिने काही चुका केल्या जेणेकरून पूजा बिघडेल. पण अभिने सगळं हसत हसत सांभाळलं. तो सतत बघत होता की रसिकाला काही त्रास होऊ नये. एकदा पूजा पूर्ण झाल्यावर अभिच्या आईने त्यांना अजून एक विशेष पूजा करण्यास सांगितलं. सासूबाईंनी रसिकाला सांगितलं, हे नीट कर, काही चूक नको. त्यांचा उपरोध रसिकाला खूप टोचला, पण तरी तिने ती पूजा नीट केली. पूजेनंतर अभि आणि रसिकाला एकमेकांना हार घालायला सांगितलं आणि मंदिराभोवती एकवीस फेऱ्या घ्यायला सांगितल्या. रसिकाला फारसे काही पटत नव्हते, पण ती अनिच्छेने फेऱ्या घेऊ लागली. फेऱ्या घेताना ती खूप थकली होती. उपवास, अशक्तपणा आणि मानसिक त्रास यामुळे काही ठिकाणी ती थांबत होती. तेव्हा अभिने तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला आधार दिला आणि तिच्यासोबत चालत सर्व फेऱ्या पूर्ण केल्या. आता विधीप्रमाणे नवीन वधूने मंदिरातील झाडाच्या फांदीवर मंगळसूत्राची दोरी बांधायची होती. सौम्याने ती नीट बांधली. आता रसिकाची पाळी होती. ती एक फांदी गाठायचा प्रयत्न करत होती, पण उंची कमी असल्याने तिला टोणप्यांवर उभं राहावं लागलं. बांधताना ती अचानक तोल जाऊन खाली पडली. सगळेजण हसू लागले. तिला अपमानित वाटलं आणि रडू येऊ लागलं. सौम्याने तिला उचलून धरलं आणि म्हणाली, वाईट वाटून घेऊ नको, काही झालं नाही. सासूबाईंनी पुन्हा तिला बांधायला सांगितलं. विधी पूर्ण करावाच लागेल. पण रसिकाला संकोच वाटत होता. तिला माहिती होतं की ती सौम्यापेक्षा ठेंगणी आहे, त्यामुळे फांदी गाठणं अवघड आहे. तेवढ्यात अभिने तिला आपल्या हातात उचललं आणि म्हणाला, बांध दोरी. ती त्याच्या या कृतीने चकित झाली, पण काही न बोलता तिने ते केलं. त्याच्या स्पर्शात तिला काहीतरी वेगळं वाटलं. का माहीत नाही, पण त्याच्या स्पर्शात एक प्रकारचा आधार आणि शांतता होती. ती दोरी बांधल्यावर अभिने तिला हळूच खाली उतरवलं. ती व्यवस्थित उभी राहते आहे याची खात्री केली आणि मग सगळ्यांकडे पाहत म्हणाला, कोणीतरी पडल्यावर त्यावर हसण्यात काय शहाणपण आहे? जर मदत करता येत नसेल तर इतरांना दुखवू नका. सगळेजण त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. ती उंच नाही मग काय झालं? हो, ती ठेंगणी आहे, पण मी पुरेसा उंच आहे माझ्या बायकोला आधार द्यायला. पुढे कुणाची खिल्ली उडवू नका, असं अभिने ठामपणे सांगितलं आणि रसिकाचा हात पकडून तिथून निघून गेला. सर्व विधी पूर्ण झाले. या सगळ्या वेळेत अभिने प्रत्येक गोष्टीत तिला मदत केली. रसिकाला आश्चर्य वाटत होतं. ती एक शब्दही न बोलता जे काही मनात ठेवून होती ते तो समजून घेत होता. रसिका, आता सगळे विधी पूर्ण झालेत, तू आता जेवू शकतेस, असं तिच्या सासूबाईंनी सांगितलं आणि तिला घरून आणलेला डबाही दिला. पण रसिकाने तो डबा नाकारला आणि म्हणाली, मी घरी गेल्यावर सगळ्यांसोबतच जेवेन. सासूबाईंना तिचा राग लक्षात आला आणि त्यांनी आपली बाजू स्पष्ट करायचा प्रयत्न केला. तोपर्यंत सौम्या आणि अक्षय तिथे आले आणि त्यांनीही तिला जेवायला सांगितलं, पण तिने त्यांनाही तेच उत्तर दिलं. तेवढ्यात थोड्याच वेळात अभि तिथे आला आणि रसिकाला जेवायला सांगितलं. तो म्हणाला, जर तू जेवली नाहीस तर मी तुला हाताने भरवीन. त्याच्या या कृतीने ती थोडी गोंधळली, कारण तिला जाणवत होतं की तो हे खरंच मनापासून म्हणतोय. म्हणून तिने शेवटी जेवायला सुरुवात केली. सगळे त्यांना पाहून आनंदी झाले. सौम्या मनात हसले. तिला आठवलं की अभिने आज सकाळी रसिकासाठी स्वतःचा नाश्ता टाळला होता. दिवसभर तिचा रागही सहन केला होता. रसिका, तुला माहिती आहे का, अभिनेही आज नाश्ता केला नाही, सौम्याने सांगितलं. रसिका थोडी आश्चर्यचकित झाली आणि कारण विचारलं. तेव्हा सौम्याने सकाळचं सगळं घडलेलं तिला सांगितलं. रसिकाला त्याच्या संवेदनशील वागणुकीचा थोडासा आनंद झाला. तिने सकाळपासून घडलेल्या गोष्टी आठवल्या. किमान हा तरी माझ्या परिस्थितीचा विचार करतोय, त्याच्या आईसारखा नाही, असं ती मनात म्हणाली. तिने अभिला सांगितलं, चल तूही माझ्यासोबत जेव. पण त्याने नकार दिला आणि म्हणाला, तू उपाशी आहेस, तू आधी खा, मी नंतर जेवीन. पण रसिकाने त्याला आग्रह केला आणि त्याच्या वाटीत अन्न वाढून दिलं. अभि तिच्या या गोड वागण्याने एकदम चकित झाला. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.